पवित्र पोर्टलवरती सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण सूचना प्रसिद्ध झालेली आहे. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती टेट दोन हजार बावीस करिता ही सूचना आहे. काही तक्रारी वगैरे असतील तर तर उमेदवाराचं नाव, टेट दोन हजार बावीस नंबर, टेट दोन हजार बावीस प्राप्त गुण, सामाजिक प्रवर्ग, ईमेल I D, mobile क्रमांक, दिनांक या ठिकाणी नमूद करायचा आहे. आणि हा या ठिकाणी अर्ज जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. प्रति अध्यक्ष, तक्रार निवारण व दुरुस्त दुरुस्ती समिती, शिक्षक पदभरती, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. विषय पवित्र पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक टेट भरती पदभरती टेट दोन हजार बावीस. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती अंतर्गत दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या मुलाखतीशिवाय रुपांतरित फेरी निवड यादीनुसार माझी निवड झाली नाही, याबाबत माझे पुढील प्रमाणे मुद्दे आहे. तुमचे जे काही मुद्दे असतील पुढील प्रमाणे ते या ठिकाणी लिहायचे. पहिला, माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची निवडीकरिता शिफारस झाली आहे, त्याचा टेट I D असा आहे, त्या उमेदवाराची प्रत जोडावी, होय ऑब्लिक नाही. दुसरं, इतर इत्यादी या गटासाठी टिंबटिंब या आरक्षणामध्ये टिंबटिंब या व्यवस्थापनामध्ये माझी निवड झाली नाही, होय ऑब्लिक नाही पैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. तिसरं, माझी शैक्षणिक पात्रता विचारात घेता व माझ्या विषयाचे पद उपलब्ध असूनही माझी शिफारस न होता माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची शिफारस झाली आहे, त्याचा टेट I D टिंबटिंब असा आहे, प्रत जोडावी, होय ऑब्लिक नाही. वरील मुद्द्यांपेक्षा माझा मुद्दा खालीलप्रमाणे वेगळ्या स्वरूपाचा आहे. या ठिकाणी अभियोग्यता धारकाने केवळ स्वतःचे निवडी संदर्भातील गाऱ्हाणे नमूद करावे. मग त्या ठिकाणी आपल्या जर काही प्रश्न असतील तर त्या या ठिकाणी मांडायचे आहे. सोबत स्वप्रमाणपत्र, लॉक केलेले प्रधा Pradhanyakram व आवश्यकतेप्रमाणे वरील मुद्दे एक व तीनचे पुरावे पी डी एफ जोडले आहेत. हे पुरावे वैध व समर्पक असल्याचे मी प्रमाणित करतो. पुरावे अपूर्ण असल्यास, जोडले नसल्यास माझ्या अर्जावर कोणतीही कारवाई होणार नाही हे मला ज्ञात आहे. आपला विश्वासू आणि खाली नाव आपलं लिहायचं आहे सही करून. तर या पद्धतीने कोणाच्या जर काही या राऊंड संदर्भात, जो कन्व्हर्जनचा आता राऊंड आहे या संदर्भात जर काही तक्रारी असेल तर असा तो अर्ज या ठिकाणी सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी महा रिक्रुटमेंट जी टी ई टीची जी काही वेबसाईट आहे यावरती तो प्रसिद्ध झालेला आहे. त्यावरून आपण अधिकृत वेबसाईटला जाऊन त्याची जी प्रत आहे ती आपण डाउनलोड करून आपली जर काही तक्रार असेल, आपल्याला वाटतंय का आपल्यापेक्षा कमी मार्क असलेल्या उमेदवाराची निवड झालेली आहे किंवा जागा असताना देखील आपली निवड झाली नाही, जर आपली काही तक्रार असेल तर लेखी स्वरूपात आपण लवकरात लवकर ती देऊ शकता. त्याकरिता हा अर्ज पवित्र पोर्टलच्या वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.